मास्टर असोसिएशन तर्फे 13 ते 17 फेब्रुवारी दरम्यान पुणे येथील छत्रपती स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ते राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून याबाबतचे पत्रकार परिषद मीनाताई ठाकरे स्टेडियम, हिरावाडी, NASHIK ROAD येथे नुकतीच संपन्न झाली. यामध्ये महाराष्ट्रातील टॅक्स मास्टर ॲथलेटिक असोसिएशन तर्फे महिला दिन 8 मार्च रोजी महिलांच्या स्पर्धा राष्ट्रीय स्पर्धा घेण्यात येणार आहे. या स्पर्धा घेण्याचा मान यावर्षी NASIK असोसिएशनला मिळाला आहे.
नमस्कार, मी नितीन गोसावी, 44व्या मास्टर ॲथलेटिक फेडरेशन ऑफ इंडियातर्फे आयोजित राष्ट्रीय स्पर्धेसाठी आपण सदरची पत्रकार परिषद आयोजित केली आहे. वैशाली गोसावी, अध्यक्ष, NASHIK master athletic association, Dominic Savio sir secretary आहे, रणवीर सिंग सर प्रेसिडेंट ठाणे, गोविंद बेहरा साहेब आणि संपूर्ण आमचे NASIK चे सहकारी हे आज उपस्थित आहे. आपण 29 डिसेंबर 2023 ते 31 डिसेंबर 2023 या कालावधीत राज्यस्तरीय स्पर्धा NASIK मध्ये घेतल्या होत्या. 13 फेब्रुवारी 2024 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत राष्ट्रीय स्पर्धा पुणे येथे घेण्यात येणार आहेत. माझी संपूर्ण NASIK करांना विनंती आहे, आपण जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेत 44व्या राष्ट्रीय ॲथलेटिक फेडरेशन स्पर्धेत उपस्थित राहायचं आहे. या स्पर्धेसाठी ॲथलेटिक्सचे म्हणजे 5 kilometre running, 10 kilometre running, shot put वगैरे हे जे आहे इव्हेंट ते घेण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी हा आपला एक एंट्री फॉर्म आहे. हा आमच्या ऑफिसचा ॲड्रेस आपल्याला दिलेला आहे, त्या ॲड्रेसवर आपल्याला विनामूल्य मिळेल किंवा आपल्याला व्हॉट्सअपवरही पाठवता येईल. हे आमच्या NASIK चं आपल्याला NASIK जिल्ह्याला प्रोव्हिजनल ॲप्लिकेशन भेटतं, आता कायम मान्यता मिळाली, हे प्रमाणपत्र पण आहेत.
यावेळी असोसिएशनच्या अध्यक्षा सौ वैशाली नितीन गोसावी, नितीन अशोक गोसावी, यशवंतराव देशमुख, सतीश दोंगदे, उदय पाटील, सोमनाथ बोडके, मंगेश आव्हाड, रमेश बडांगे, तुषार पवार आदी सदस्य उपस्थित होते.